शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या कापूस पिकाला दुसरं खत व्यवस्थापन आपण केव्हा द्यायला पाहिजे, कोणतं खत द्यायला पाहिजे आणि कशा पद्धतीने द्यायला पाहिजे. म्हणजे चांगलं खत व्यवस्थापन झालं तरच आपली कपाशी चांगल्या पद्धतीने वाढणार आहे, फुलणार आहे आणि पाते फुले त्याला लागणार आहे. आता सर्वप्रथम म्हणजे आपलं खत व्यवस्थापन आपण केव्हा करायला पाहिजे दुसरं, तर ज्यावेळेस आपण पहिलं खत व्यवस्थापन करतो त्याच्या 15 ते 20 दिवसानंतरच आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणजे जास्त उशीर आपण करू नका, कारण स्फुरद आणि पालाश हा जो घटक आहे हा लागायला थोडा उशीर लागते. आता कपाशी पिकाला आपण दुसरं खत व्यवस्थापन करताना कोणते खत जेणेकरून द्यायला पाहिजे, म्हणजे चांगला फायदा झाला पाहिजे, तर आपण यामध्ये DAP अधिक पोटॅश याचा वापर त्या ठिकाणी करू शकता. म्हणजे DAPमध्ये आपल्याला 18-46 हे दोन घटक पाहायला मिळतात, नत्र आणि स्फुरद. यामध्ये पोटॅश नाही आहे तर आपण बाहेरून एकरी 25 ते 30 किलो पोटॅश त्या ठिकाणी घेऊ शकता, कारण पोटॅशची किंमत जर पाहिली तर 1800 ते 1900 रुपये पोटॅशची किंमत आहे. आणि आपल्याला पोटॅश घेताना MOP muriate of potash हेच त्या ठिकाणी घ्यायचं आहे, बाकी पोटॅशच्या नादी आपण लागू नका. हे आपण घेऊ शकता आणि त्यासोबत DAP याचा वापर करा आणि शक्य झाल्यास त्यामध्ये आपण सल्फर, जे सल्फर येते हे सुद्धा घ्या, कारण सल्फर तेलवर्गीय पिकांना अतिशय चांगलं मानते. त्यासाठी अमृतचं काम हे सल्फर करते आणि कापूस हे तेलवर्गीय पीक आहे, आपलं तेलाचं प्रमाण वाढवण्याचं काम त्या ठिकाणी सल्फर करते. म्हणून DAP, potash आणि सल्फर हे ग्रेड देऊन आपण आपली दुसरं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकता. किंवा आपण यामध्ये 10-26-26 अधिक सल्फर घेऊ शकता किंवा 15-15-15 अधिक सल्फर घेऊ शकता किंवा 20-20-0-13 अधिक पोटॅश हे घेऊ शकता, कारण 20-20-0-13मध्ये 13% त्या ठिकाणी सल्फर आहे, परंतु यामध्ये पोटॅशची मात्रा नाही, म्हणून आपण एकरी 25-30 किलो पोटॅश यामध्ये घेऊ शकता किंवा आपण 12-32-16 हे सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि सांगायचं प्रामुख्याने हेच आहे की आपण दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅशची मात्रा आवश्यक आहे, कारण पोटॅश काय काम करते की आपली क्वालिटी, पिकांची क्वालिटी चांगली ठेवते आणि फळांचा आकार मोठा करण्याचं काम पोटॅश हे खूप चांगल्या पद्धतीनं करते. म्हणून आपण पोटॅश घ्या आणि पोटॅश घेताना आपण म्युरेट ऑफ पोटॅश याचा वापर त्या ठिकाणी करा आणि शक्य झाल्यास लवकर आपण ते खत द्या, कारण पोटॅश हे 25 ते 30 दिवसानंतर त्याची क्रिया सुरू करते आणि पिकांना लागण्यास थोडा उशीर होतो, म्हणून जेवढं आपण लवकर द्याल पोटॅश तेवढंच आपलं चांगलं होणार आहे. एखादी पाती आपल्या पिकाला दिसल्यास सुरुवात झाली तर त्यावेळेसुद्धा आपण पोटॅश दिलं तर काही हरकत नाही, लवकर त्याला पिकांना त्या ठिकाणी लागते. आता खत व्यवस्थापन करताना दुसरं खत देताना आपण कशा पद्धतीनं खत द्यायला पाहिजे जेणेकरून 100% त्या खताचा फायदा आपल्याला झाला पाहिजे. आता इथं हे आपली कपाशी आहे आणि या कपाशी पिकाला आपण खत देत आहे.
कशा पद्धतीने देत आहे ते आपण पहा. समोर आपला वखर चालू आहे आणि मागे लाकडी सारथ्याचा वापर करून आपण हे जे खत आहे त्या ठिकाणी देत आहे. म्हणजे एकाच टाईममध्ये आपल्याला दोन गोष्टी त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकतर तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं होत आहे, दुसरं म्हणजे आपलं जे खत आहे हे पूर्णपणे कपाशीच्या मुळावर, कपाशीच्या जवळ त्या ठिकाणी पडत आहे. इथं पहा, हे पूर्णपणे जे कापूस आहे हे आपल्या कपाशीच्या जागीच त्या ठिकाणी पडत आहे. आणि आपण कशाही पद्धतीनं जर खत व्यवस्थापन केलं कपाशी पिकाला तर एकच गोष्ट लक्षात घ्या की कपाशीच्या मुळावर किंवा जमिनीमध्ये खास करून कुठले खत देताना ते जमिनीमध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून त्यातला जो नायट्रोजन असते हे उडून जात नाही आणि लवकर आपल्या पिकांना ते खत त्या ठिकाणी लागते. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घ्या आणि आपलंही कपाशी पिकाला दुसरं खत व्यवस्थापन आपण पूर्ण करून घ्या. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये विचारा, नक्कीच आपल्या प्रश्नांना उत्तर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार इथंच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. चला, जय जवान जय किसान.